साई कृपा फेमस लपेटा केली आहे आणि कबाब मागवला आहे. क्वांटिटी बघा आणि पूर्ण प्रॉपर भाजलेलं आहे ते, लुसलुसीत झालं एकदम, एक नंबर आहे. आणि तुम्हाला असं एकदम आवड निर्माणसुद्धा होते खाण्याची, कारण का शिजलं आणि ह्याचं काहीच त्रास होत नाही शिजल्यामुळं. मंडळी, आता अभिषेकने नवीन रेसिपी इन्व्हेंट केलं आहे, हे बघताय तुम्ही. असं कोण करतं तर नक्की कमेंट करून सांगा. मंडळी, हे बघताय इंदापूरमध्ये गणेश फरसान मार्ट, फेमस फरसान सेंटर आहे. सो मंडळी, हे बघताय कॉर्नर कॉफी हाऊस, खूप फेमस आहे. सो मंडळी, आता आपण आपल्या घरी आलो आहे चिचघरमध्ये. आता आपण ताईच्या घरी चाललो आहे गोंधळासाठी. नमस्कार मंडळी, मी संतोष शिरकर आपलं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपली भटकंती कुठेतरी वेगळीकडे असणार आहे आणि आता कोणत्या टाईपची भटकंती आहे मी तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
ते फक्त स्टार्टरला पाहिजे.
सो आजचा ब्लॉग असणार आहे प्रवासाचा टोटली, कारण आता आपण निघालो आहे गावी.
अरे सांगतोय ना लपेटा तू.
तर कोणाच्या गावी? माझी सिस्टर आहे, ते आंबडस, चिपळूण तालुक्यातील आंबडस हे गाव आहे. तिथे एक त्यांचं गोंधळ आहे, म्हणजे माझ्या सिस्टरचं गोंधळ आहे, म्हणजे आमच्या भाऊजी आहेत त्यांच्या गावी गोंधळ आहे कुलदेवतेचा. सो आम्ही तिथे सगळेजण निघालो आहे आता गावी. तर सो आता कसा व्हिडिओ होणार आहे नक्की तुम्ही बघाल.
4च्या नंतर वापस 4.
प्रवासाचा व्हिडिओ आहे. आता आम्ही पनवेलला पोचलो आहे, कारण प्रवासाचा सारखं बोरिंग व्हिडिओ टाकणं मजा नाही येत.
दोन पाणी बॉटल घ्या.
सो त्याच्यामुळे आम्ही आता इथे लंच करतो आहे. लंच करताना आम्ही इथे साई कृपा, आम्ही ऑलरेडी साई कृपा हॉटेलची माहिती दिलेली आहे. आम्ही खूप वेळा इथे येतो जेव्हा आपण ट्रॅव्हलिंग करतो मुंबई टू कोकण, कोकण टू मुंबई. म्हणजे जेव्हा आपण ज्यावेळी येतो ना त्यावेळी आपण ह्या लंचला बसतो किंवा डिनरसाठी बसतो या हॉटेलमध्ये. सो आता बघूया आपण आता कसा व्हिडिओ होतोय आणि हा टोटली प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे. तुम्ही पण आमच्या प्रवासामध्ये मिसळून जा, आनंद होईल. चला तर भेटूया पुढे. तो हे भाऊजी आहेत, आता आपण यांच्या गावी चाललो आहे आंबडसमध्ये, चिपळूण तालुक्यातील आंबडस हे गाव आहे, खूप प्रसिद्ध गाव आहे, म्हणजे हरियाली खूप आहे, छान आहे. आता आपण भाऊजींच्या गावी जाणार आहोत आणि तिकडे जी परंपरा आहे गोंधळाची आणि जे गोंधळ कसे सेलिब्रेट करतात त्यांची सगळी माहिती आपण देणार आहोत. तर आता भाऊजींना ह्या हॉटेलबद्दल माहिती विचारूया थोडीफार, कारण का ते गेल्या 25 ते 30 वर्ष ट्रॅव्हल करताना इथे ह्या हॉटेलमध्ये ते बसतात. सो कसं आहे भाऊजी, म्हणजे हॉटेल कसं आहे?
हे हॉटेल अगोदर ढाबा होता खूप अगोदर, म्हणजे तुम्हाला सांगतो 90, 91, 95च्या नंतर.
या हॉटेलला जेवण जसं तसं होतं तसं आज पण आहे, फक्त टेस्ट आज पण आहे.
म्हणजे त्याची टेस्ट आहे ती अजून चवदार आहे, अजून स्वादिष्ट आहे.
हा, इकडचा फेमस लपेट आहे. तुम्ही काय मागवता सगळे आयटम इथे मिळतात आणि खूप छान हॉटेल आहे हा. आता त्यांनी हॉटेलचं स्वरूप दिलंय, धाबाच आहे वरती तुम्ही बघत आहात तर बसायला पंगत बिंगत आहे आणि खूप छान जेवण आहे. मला तर खूप टेस्ट आवडते म्हणून मी कधीही आलो, गावी जायचं तर जेवतो, गावावरून आला तरी जेवतो, बसणारच. माझ्या मिसेसला पण खूप आवडत.
ताई, तुला कसं वाटतं?
मला पण खूप छान वाटतं हो. मला इकडचं जेवण खूप टेस्टी वाटतं.
अच्छा, म्हणजे ओव्हरऑल रिव्ह्यू खूप छान आहे.
पण आम्ही इथे येताना. हो हो.
कारण आता तुम्ही एवढ्या वर्ष गावी येता, इवन दो मी पण आलो तर इथेच आपण लंच करतो किंवा डिनर, रात्र झाली तर आपण डिनरला सुद्धा ह्याच हॉटेलमध्ये येतो. सो त्याचं जे खाणं आहे ते चांगलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खाणं आहे, कारण त्यांच्यामध्ये जास्त सोडा हा त्रास होणार नाही आणि जे जेवण बनवतात ते प्रॉपर शिजलेलं असतं, तर त्याच्यामुळे त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी पण छान छान असते.
त्रास होणार नाही तुम्हाला.
सो नक्की तुम्ही इथे आवर्जून ट्राय करा. ऑलरेडी एक व्हिडिओ ऑलरेडी काढला आहे मी. अभिषेक, तू जेव्हा ह्या हॉटेलमध्ये येतो तेव्हा तुझी रेसिपी कोणती असते मोस्टली?
मोस्टली मी चिकन लपेटाच मागवतो.
चिकन लपेटा, कारण चिकन लपेटा हा फेमस आहे जे रेसिपी, राईट?
हो.
म्हणजे आता आपण ऑर्डर केला आहे पापड, मसाला पापड.
हो ना.
असंच काढायचं.
कसा आहे मसाला पापड अभिषेक? एक नंबर. मंडळी, आम्ही बघा पूर्ण वरफा काढला इथे, 2 पापड.
त्याच्यावर माल इतका आहे ना, मसाला पापडवर माल इतका आहे, बाहेर 4 पापडवर एका पापडवर माल आहे एवढा.
हा,
बाहेर जर 4 पापड आपण ऑर्डर केले ना त्यावर येणार नाही. 4 पापडाचं मिक्स केलं तर हे म्हणजे जास्त आहे.
ऑलरेडी आम्ही वसपा मारला याच्यावर. हे बघा पूर्ण संपलाय, पूर्ण संपलाय बघा. सो मंडळी, आता बघा ऑलरेडी आम्ही खूप सारा खाल्ला आहे आणि मला मसाला पापड खूप आवडतो. ऑसम, एक नंबर व्हिडिओ. आणि याच्यामध्ये ग्रेडियंट बघा, A to Z आहेत. म्हणजे टोमॅटो आहे, कांदा आहे, म्हणजे कमी प्रमाणात नाही, क्वांटिटी फुल आहे. बाहेर आपण जेव्हा घेतो ना त्याच्यामध्ये क्वांटिटी खूप कमी असते. आणि मला मसाला पापड खूप आवडतो. आम्ही ऑलरेडी 3-4 मसाले पापड संपवलेत.
कमेंट करून नक्की सांगा कुणाकुणाला मसाला पापड आवडतो स्टार्टरमध्ये. मंडळी, आता अभिषेकने नवीन रेसिपी इन्व्हेंट केलं आहे, हे बघताय तुम्ही. असं कोण करतं तर नक्की कमेंट करून सांगा. हे कांदा आहे, कांद्यावर त्यांनी लिंबू पिळला, बरोबर?
हा.
लिंबूवरती मसाला पापडचा जो शेव होता तो टाकला आणि कांदा मिक्स करून टाकला. आता बघूयात, अभिषेक टेस्ट करून सांगेल. एक नंबर. कसं वाटतं आतमध्ये टाकलं खाल्ल्यावर?
काहीतरी वेगळं.
<laughs> Unique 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 recipe. So मंडळी, आता आपण स्टार्टरमध्ये चिकन चिल्ली आहे आणि कबाब मागवला आहे.
थोडं सलाड घेऊन ये ना.
क्वांटिटी बघा आणि पूर्ण प्रॉपर भाजलेलं आहे ते, म्हणजे शिजलेलं आहे ते प्रॉपर. एक नंबर क्वांटिटी आहे आणि क्वालिटी पण मस्त आहे एकदम. या
सेव करतो.
नंबर आहे क्वालिटी.
एक नंबर आहे क्रिस्पी.
का तिकडे थोडं कसं आहे टेस्ट?
प्रश्नच नाही, एक नंबर,
मस्त,
एकदम भारी.
एकदम भारी.
एक नंबर भारी वाटते टेस्ट. चला आता आपण पण खाऊन घेऊया. एकदम शिजलेलं आहे, एक नंबर आहे बघा, लुसलुसीत झाला एकदम, एक नंबर आहे. एक नंबर,
तोंडात घातला की पटकन आत जातो, विरघळतो.
विरघळतो.
एक नंबर. हे बघताय, एक नंबर शिजलंय, हे बघा
चटणी घ्या.
पूर्ण प्रॉपर शिजलंय. उत्तम. चल करतो.
आणि हा जे बघताय तुम्ही चिकन लपेटा, फेमस चिकन लपेटा, याच्यासाठी खूप सारी पब्लिक इथे येते. हे बघा, तुम्हाला दाखवतो चिकन किती शिजलं आहे. हे बघा, एक नंबर शिजलं आहे चिकन. हे बघा, फक्त एक नंबर शिजलं आहे आणि टेस्ट पण त्याची खूप भारी आहे. ते आता आम्ही ऑर्डर केलं आहे मेन कोर्स. आमचा जो स्टार्टर होता, स्टार्टर तो पूर्णपणे फिनिश झाला आहे.
झालेला आहे.
स्टार्टर
भूक लागली आहे चांगली, मस्त एकदम चविष्ट. तुम्ही नक्की या आणि एकदा ट्राय करा.
हे बघा ना, कसं लुसलुशीत एकदम शिजलं आहे आणि तुम्हाला असं एकदम आवड निर्माणसुद्धा होते खाण्याची, कारण का शिजलं आणि ह्याचा काहीच त्रास होत नाही शिजल्यामुळं. सो आता आम्ही जेवण घेतो, एवढं आम्हाला खायचं आहे आणि नंतर मग आपण प्रवासात भेटूया पुन्हा. मंडळी, हा बघतोय Sai Kripa famous Lapeta, hotel Sai Kripa, hotel Sai Kripa famous Lapeta. हायवेच्या साईडलाच आहे. मी ऑलरेडी त्याची माहिती दिली होती, बरेच जणांचे कमेंट आले त्याच्या जेवणाची फूड क्वालिटी चांगली नाही. पण मित्रांनो, कमेंट करताना ॲक्च्युली जर तुम्ही व्हिजिट दिली नसाल आणि उगाच असे कमेंट करू नका, कारण जर तुम्ही हे बघा, खूप छान आहे हॉटेल आणि इथे लाईन बघा. आज आता जे आम्ही आलो आहे तर ऑलरेडी सीझनमध्ये नाही येत आहे, तरीसुद्धा गाड्यांची लाईन बघा. आणि आता मी हा पीक टाईम नाही आहे, पीक टाईम नसूनसुद्धा बघा लाईनच आहे गाड्यांची. सो तुम्हाला आवर्जून सांगेन, रिकमेंड करेन, नक्की व्हिजिट करा. चांगलं जेवण आहे. आता मस्त पोट भरून जेवलो आम्ही आणि जेवणाची क्वालिटी आहे ना ते खूप सुंदर आहे आणि हायजीन आहे प्रॉपर, आणि त्याच्यामुळे जेवण पचन होतं आणि शिजलेलं असतं जेवण पूर्ण. हे बघा, हायवेच्या साईडलाच आहे.
सो नक्की आवर्जून या, मी रेकमेंड करेन या हॉटेलला. जर तुम्ही कोकण टू मुंबई किंवा मुंबई टू कोकण प्रवास करत असाल तर नक्की या हॉटेलला व्हिजिट करा, चांगलं जेवण आहे. मंडळी, हे बघा, हा अर्नाला जाण्याचा मार्ग आहे इथून. हे बघा, हे इकडे अर्नाला जायचा मार्ग आहे. हा पूर्ण अर्नाला विभाग पडतो. हे बघताय तुम्ही, पक्षी अभयारण्य इथेच आहे का?
पक्षी अभयारण्य. हो.
हा बघा. सो हा बघा, हा पूर्ण खिंड काहीतरी आहे, खिंड वरती लोक ट्रेकिंग करतात. आता तुम्हाला झूम करून दाखवतो थोड्या वेळाने.
मागच्या साईडला दिसणार, पुढं नाही.
हे बघा, हे बघा, हे समोर तुम्हाला टोक दिसतंय ना, ते मोठं कड्यासारखं आहे. गड कसा असतो, गड तसा आहे एक टाईपचा. तिथे लोक खूप ट्रॅकिंगसाठी येतात, ते ट्रेकिंग करण्यासाठी तिकडे येतात. हे बघा, हा हे बघा.
सुनीता पाटीलचा पिक्चर पण आहे.
अच्छा, हे वाजले दुपारचे 2:30. आणि हे बघा, हे मला दाखवायचं. मंडळी, हे बघताय इंदापूरमध्ये गणेश फरसान मार्ट, फेमस फरसान सेंटर आहे. हे बघा, गणेश फरसान मार्ट. जर तुम्ही नक्की कोकणामध्ये व्हिजिट करत असाल तर इथे तुम्हाला फरसान फॅन्स असाल तर नक्की इथे व्हिजिट करा. एकदम बेस्ट क्वालिटीचा फरसान तुम्हाला इथे मिळतो आणि एक नंबर आहे. हे बघा, एक नंबर आहे. हे बघा, हे बघा, इथे एक नंबर क्वालिटीचं मिळतं फरसान इथे.
काय लेडीज असेल.
हे बघा, ॲक्च्युली हे लोक स्वतः बनवतात, मॅन्युफॅक्चरिंग स्वतः करतात इथे.
मला पण नाही काय.
त्यांच्याकडून माहिती घेऊया थोडीफार. सो नक्की तुम्हाला आवडेल. नक्की जर कोकणामध्ये व्हिजिट करत असाल तर आवर्जून नक्की या शॉपला व्हिजिट करा. सो मंडळी, हे बघताय, हे जे ओनर आहेत फरसाणचे.
रायगड डिस्ट्रिक्ट, महाराष्ट्र.
सो मैम, ये कहाँ कब से आपका शॉप स्टार्ट हुआ है?
ये 2000 में इथे स्टार्ट हुई थी.
2000 से?
हो.
शेव द्या, हे दे दोन बाउल मध्ये
ओके. कौन कहाँ पे लोकेटेड है ये एग्जैक्टली? इंदापुर में, राइट?
इंदापूर केशी मानगदेशी.
हे फरसाण द्या एक दोन दोन.
ओके ओके. तो आप यहाँ पे मॅन्युफॅक्चर होता है ये सब?
हे मसूर यहीं पे.
हो, इथेच होती.
इथेच होतं मॅन्युफॅक्चरिंग सगळं?
मसूर
स्वतः बनवते.
ओके ओके.
दोन हे दे, चकली दे.
हे बघताय तुम्ही मंडळी, यांचा शॉप आहे हा. हा फेमस शॉप आहे.
आणि जर तुम्ही कोकणामध्ये व्हिजिट करत असाल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. चांगल्या क्वालिटीचे आणि चिपेस्ट रेटमध्ये इथे मिळतं. आणि इकडे साहेब आहेत, ते थोडे रिव्ह्यू देतील. साहेब, तुम्ही कधीपासून येता इथे या शॉपला?
मला पण जेणेकरून 5 वर्ष तरी झाले असेल.
2000 म्हणजे 5 वर्षापासून इथून घेताय. कसं क्वालिटी आहे?
क्वालिटी यांची एवढी बेस्ट आहे ना, की तुम्ही बघाल की ते जेवढे पण मुंबईला रिटर्न जाणारे लोक आहेत, ते बऱ्याच गाडीमध्ये म्हणजे स्टॉक घेऊन जातात.
ओके, म्हणजे कोकणामध्ये जेवढे प्रवास करतात ते इकडे येतात, व्हिजिटच करतात.
हो, हो. ते व्हिजिट घेऊन गेले 5 वर्ष.
ओके, म्हणजे मुंबईच्या आणण्याची गरज नाही, इकडून कोकणामध्ये आलात तर तुम्ही इथे मध्ये तुम्हाला सुविधा आहे.
हो आणि आणखी हे पण पाहिलं की ते इथे जे मॅन्युफॅक्चर लबच बनवतात ना, तर ते मुंबईला पण काही टेम्पो भरून सगळा माल तिकडे जातो आणि तिकडे पण विकले जातो.
ओके, जे मुंबईमध्ये इथून ट्रान्सपोर्ट होतं मॉल.
हो, इथून जातो.
ओके ओके, म्हणजे एक ते इथे मोठी मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी आहे यांची.
Yes, yes, yes.
Okay okay, मी आता फर्स्ट टाइम बघतोय, पण नक्की व्हिजिट करा तुम्ही. आता या दादानी सांगितलंय माहिती घे. बघा, हा शॉप आहे, हा छोटा शॉप वाटतोय पण त्यांची मॅन्युफॅक्चरिंग बॅकग्राऊंडला मोठं होतं. सो नक्की व्हिजिट करा.
इकडे कारखाना आहे.
अच्छा, इकडे त्या बॅक साईडला कारखाना आहे का?
आधी सुरुवातीला फक्त तिकडेच होतं.
सो मंडळी, आता आपण जी फरसाण होत आहे, जे फरसाण होणार होतं त्यांच्याशी आपण वार्ता केली. सो नक्की इथे व्हिजिट करा. हे बॅकग्राऊंडला बघताय, ह्यांची मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरी आहे इथे आणि खूप सारे लोक आलेत. आता जस्ट तुम्हाला दाखवतो. आता वाजलेत दुपारचे 3 आणि 3 वाजता एवढी गर्दी आहे. सो तुम्ही जर कोकणामध्ये येत असाल तर नक्की आवर्जून ह्या शॉपला व्हिजिट करा. हे बघा, गर्दी बघा. आत्ता दुपारचे 3:30 वाजलेत आणि एवढी गर्दी आहे. सो किती फेमस असेल त्याच्यावरून कळते तुम्हाला. हा ॲक्च्युली आपला हायवे आहे ना, गोवा हायवे. गोवा हायवे इंदापूर लोकेशनमध्ये, जवळ लोकेशनमध्ये आहे. सो नक्की व्हिजिट करा. बेस्ट क्वालिटीचा फरसाण मिळतं आणि यांच्याकडे ज्या वस्तू मिळतात ना, काचा खूप छान क्वालिटीच्या आहेत आणि चिपेस्ट रेटमध्ये मिळतं. सो मी फर्स्ट टाईम व्हिजिट केले. जर तुम्ही इथे कोणी व्हिजिट ऑलरेडी केलं असेल तर नक्की कमेंट करा. सो मंडळी, जर तुम्ही इथे कोकणामध्ये प्रवास करत असाल तर नक्की व्हिजिट करा या फरसाणच्या शॉपला, कारण हा खूप फेमस शॉप आहे आणि इथे कोकणामध्ये खूप कमी प्रमाणात असे शॉप आहेत. म्हणजे कमी प्रमाणात नाही बोलतात, पण होलसेलर रेटमध्ये. आणि इथून मी आता ऐकलं, तुम्ही बघितलं असेल, एक दादाची एक रिव्ह्यू घेतला आणि त्यांनी सांगितलं तर इथून मालसुद्धा ट्रान्सपोर्ट होतो मुंबईमध्ये. सो जर तुम्ही इकडे कोकणामध्ये व्हिजिट केला असेल तर नक्की या गणेश फरसाण मार्टला नक्की व्हिजिट करा. खूप चांगल्या रेटमध्ये आणि खूप क्वालिटी दर्जाचा इथे तुम्हाला फरसाण मिळून जाईल. फक्त फरसाणच नव्हे, खूप सारे वेगळ्या व्हरायटीचे तुमच्याकडे फरसाणचे प्रोडक्ट आहेत, चकळ्या आहेत, खूप सारे आहेत, शेव आहे, खूप सारे व्हरायटीचे फरसाण मिळून जातील. सो नक्की इथे व्हिजिट करा. जर आम्ही आता जस्ट इथे व्हिजिट केलं, सो तुम्ही पण व्हिजिट करा. माझा रिव्ह्यू चांगला आहे. तर तुम्ही इकडून कोकणातले असाल तर व्हिजिट करू शकता किंवा मुंबईवरून कोकणात ट्रॅव्हल करत असाल तरी तुम्ही इथे व्हिजिट करू शकता. सो ही माहिती तुम्हाला द्यायची, तुमच्यापर्यंत पोचवायची होती. सो नक्की तुम्ही मी रेकमेंड करेल तुम्हाला, तर नक्की इथे ट्राय करा.
सो मंडळी, हे बघताय कॉर्नर कॉफी हाऊस, खूप फेमस आहे. ॲक्च्युली इथे खूप फेमस म्हणजे खूप फेमस आहे हा कॉफी कॉर्नरसाठी. जेव्हा आपण कोकणामध्ये येतो ना, तेव्हा इथे आपण शॉपला व्हिजिट करतो आणि नावाजलेलं शॉप आहे. सो एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. कॉफी बनवतोय आता. कधीपासून चालू आहे आपला शॉप दादा? किती वर्ष झाले? 40-45 ना? आम्ही 10 वर्षापासून ट्रॅव्हल करतो, जेव्हा इथे कॉफी घेऊन जातो आणि एक नंबर आहे यांचं कॉफी, टेस्ट भारी असते. सो नक्की आवर्जून यांच्या दादांच्या शॉपला व्हिजिट करा. हे बघा, कॉफी बनवतोय तो. थोडं वरती कर दादा. हां, हे बघा, हे बघताय, एक नंबर. सो एकदा झाल्यावर तुम्हाला दाखवतो. सो मंडळी, ही कॉफी बघताय, एकदम फ्रेश कॉफी आणि कडक कॉफी बनवले त्याने. सो या कॉफी घ्यायला माझ्यासोबत. एक नंबर कॉफी, एक नंबर. जर तुम्ही झोपेत असाल किंवा तुम्हाला कंटाळा आला असेल तर नक्की आवर्जून एक कॉफी घ्या. एक नंबर, माइंड फ्रेश होईल तुमचा. एक नंबर कॉफी आहे. अभिषेक, कॉफी कशी आहे?
कॉफी एक नंबर आहे. असं वाटतं कॉफी कमी आणि मिल्कशेक जास्त पितोय.
एक नंबर आहे ना?
एक नंबर कॉफी, एक नंबर. प्रवासातली पूर्ण झोप उडवणारी कॉफी आहे.
एक नंबर.
ओरिजिनल नेस कॉफी.
अच्छा, नाही मंडळी, खरंच एक नंबर कॉफी आहे. मी पण आता टेस्ट घेतले, एक नंबर आहे. ह्या दादानी बनवले कॉफी. धन्यवाद साहेब. सो मंडळी, आता आपण कुंबळ्याला पोचलोय.
मग सोडली ते
ॲक्च्युली कुंबळ्याला आम्ही ह्याच्यासाठी आलो आहे कारण आम्हाला कोंबडे घ्यायचे होते गोंधळासाठी. सो आपण कुंबळे बघते गाव. हे बघा, एक नंबर आहे.
किती रे बोलले बाप्पा?
हे बघा, एक नंबर सिनरी आहे. हा आहे कुंबळे गाव आणि या कुंबळे गाव एक फ्रेममध्ये बघताय तुम्ही, एक नंबर आहे. हे बघा, आता वाजलेत संध्याकाळचे 5:30 आणि आपली ट्रॅव्हल आम्ही आता पोचलो आहे धागाव कुंबळ्याला. आता बघूया घरी डेस्टिनेशनला कधी पोचू. ठीक आहे, तुम्हाला सांगतो. सो मंडळी, आता आपण आपल्या घरी आलो आहे चिचघरमध्ये. आता आपण ताईच्या घरी चाललो आहे गोंधळासाठी. सो आता वाजले 5:45 आणि आता आम्ही इकडून निघतो आहे. सो तुम्हाला आता पुढचा प्रवास दाखवणार आहे मी आणि व्हिडिओ खूप मोठा होईल, तर आपण तिथे पोचल्यावर व्हिडिओला एंड करूया. चला. सो हे घराच्या समोरची बाजू. आता उन्हाळा चालू झाला आहे, सो त्याच्यामुळं हे आत्ताचं वातावरण बघताय तुम्ही. आणि शेंगा, शेवग्याच्या शेंगा बघताय, खूप साऱ्या शेंगा. हे बघा, हा इकडच्या संध्याकाळची वेळ, एक नंबर वातावरण होतं गावी आल्यावर. I mean गावचा वातावरण खूप छान असतो. आणि बघताय तुम्ही आता समोरचा नजराणा. हे बघा, एक नंबर सीन आहे. आता तेच म्हटल्याप्रमाणे की आता तुम्हाला थोडंसं हिरवगार दिसणार नाही. हे समोरची माझी वाडी, इकडे वाडी आहे. संध्याकाळचं वातावरण एकदम भन्नाट होतं, शांत वातावरण असतं. मंडळी, हे बघा, आपण कोंबड्यांसाठी कोंबड्याला गेलो होतो, गोंधळासाठी आणलेले कोंबडे आहेत. आता एक आपण संध्याकाळसाठी सोय करणार आहोत. हे बघा, फुल मोठे मोठे कोंबडे आहेत.
गॅस तर संपली नाही.
हे बघा, खूप मोठे कोंबडे आहेत.
हाय हाय, ते लावायला लागेल ना.
सो मंडळी, आता आपण पोचलो आहे आंबडस या गावी, चिपळूण तालुक्यातील आंबडस हे गाव. आपण उद्या सकाळी दुसरा व्लॉग येईल तुमच्यासाठी आणि त्या व्लॉगमध्ये आंबडस या गावाची माहिती आपण देऊ. पण आता व्हिडिओला एंड करतो आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. आता आम्ही जस्ट पोचलो आंबडस या गावी आणि आता काळोख झाला, म्हणजे अंधार झाला आहे, बाहेरचं वातावरण दाखवू शकत नाही. सो आपण सविस्तर उद्या त्याचा व्हिडिओ बनवूया आणि नक्की तुमच्यापर्यंत पोचवतो माहिती, म्हणजे तुमच्यापर्यंत शेअर करतो आंबडस गाव कसं आहे. सो चला, आजच्या व्हिडिओला आपण एंड करूया. सो व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ तुमच्याबरोबर लवकरच येणार आहे. सो चला तर मग आता व्हिडिओला एंड करूया. सो मंडळी, आता आपण व्हिडिओला एंड करत आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.